पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्ममहोत्सव सोहळ्यानिमित्त 30 मंडळांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती मूर्तीचं वितरण गुरुवार दिनांक 29 रोजी दुपारी 12:30 वाजता सेवा सदन प्रशालेजवळील ड्रीम पॅलेस इथं होणार असल्याची माहिती भाजपाचे माजी शहर अध्यक्ष आणि संयोजक नरेंद्र काळे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते आणि आमदार गोपीचंद पडळकर, पद्मश्री डॉक्टर खासदार विकास महात्मे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्यानिमित्त सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव मंडळांनाही मोठ्या थाटामाटात जयंती साजरी करता यावी याकरता पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती मूर्तीचं वाटप करण्यात येणार असल्याचं संयोजक नरेंद्र काळे यांनी सांगितलंय. त्याचबरोबर 300व्या जयंतीनिमित्त वर्षभर विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आल्याचंही ते म्हणाले. मूर्तीसाठी नाव नोंदणी केलेल्या शहर जिल्ह्यातील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव मंडळांनी वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात मूर्ती वाटप कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहनही काळे यांनी याप्रसंगी केले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त 30 मंडळांना मूर्त्यांचं वाटप आपण करतोय. या मूर्त्या साधारणपणे 5.5 फुटाची एक मूर्ती असेल, अशा 30 मंडळांना मूर्त्या देतोय. ही 30 मंडळ आपण निवडत असताना त्या मंडळाने दिलेली मूर्ती त्याचं संगोपन व्यवस्थित करू शकतात का, त्याचे पावित्र्य ठेवू शकतात का, याची खातरजमा करून अशी 30 मंडळं आपण निवडली आणि ह्या 30 मंडळांना आपण 29 तारखेला दुपारी 2 वाजता बरोबर कार्यक्रम चालू होईल. या कार्यक्रमासाठी महसूल मंत्री, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब उपस्थित असतील, तसेच गोपीचंदजी पडळकर आमदार हे सुद्धा उपस्थित असतील, तसे माजी खासदार विकासजी महात्मे पद्मश्री हेही या कार्यक्रमाला उपस्थित असतील आणि हा कार्यक्रम बरोबर 2 वाजता 29 तारखेला होईल. 29 तारखेला पोलीस कल्याण केंद्र, ड्रीम पॅलेस, रामलाल चौक, मुरारजी पेठ इथं होणार आहे. तरी मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा.